हिंगोलीच्या जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं थाली बजाव आंदोलन करण्यात आलं. कळमनुरी तालुक्यात सन 2022 ते 24 दरम्यान प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत ठिबक व तुषार सिंचन योजनांमध्ये गैरव्यवहार झाल्याचा आरोप वंचितानं केला होता. या प्रकरणी चौकशी करण्याची मागणी करण्यात आली होती, परंतु अजूनही चौकशी न झाल्यामुळे वंचितनं आज हे आंदोलन केलंय. या प्रकरणी चौकशी सुरू नाही झाली तर 15 ऑगस्टला पालकमंत्र्यांना घेराव घालण्याचा इशारा आंदोलकांना दिलाय.
आज 23 जुलै 2025 वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हा कृषी अधीक्षक कृषी कार्यालय हिंगोली येथे थाली बजाव आंदोलन करण्यात आले. यामध्ये 2022 ते 2024 या दरम्यान प्रधानमंत्री सिंचन योजनेअंतर्गत जे कळमनुरी तालुक्यामध्ये ठिबक आणि तुषार यामध्ये मोठ्या प्रमाणात जो गैरव्यवहार झालेला आहे, गेली 1.5 वर्षापासून कृषी विभाग हे प्रकरण दडपण्याच्या पाठीमागे आहे. संबंधित डीलरची चौकशी केल्या जात नाही. आमची मागणी होती की या ठिबक आणि तुषार मधले बॅच नंबर असतील, CML number असतील, हे अनेक ठिकाणी एकच दाखवून याच्यामध्ये लाखो रुपयाचा अपहार झालेला आहे. संबंधित डीलरनी लाखो रुपये छापलेले आहेत आणि शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक करण्यात आलेली आहे कृषी डिपार्टमेंटच्या माध्यमातून. त्यामुळे 100% जायमुका तपासणी व्हावी, साठा नोंदणी तपासणी व्हावी, परिशिष्ट तपासण्यात यावे आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करण्याचे तक्रार गेली 1.5 वर्षापासून आम्ही दिलेली आहे. परंतु कृषी विभाग हे प्रकरण दडपण्याच्या पाठीमागे आहे. त्याच निषेधामध्ये वेळेत काम न केल्यामुळे आम्ही जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाच्या समोर आज मोठ्या संख्येने थालीभोजन आंदोलन केलेलं आहे. येत्या 15 ऑगस्ट 2025 पर्यंत जर यामध्ये संबंधित दोषींवर कारवाई झाली नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने 15 ऑगस्ट रोजी पालकमंत्री यांना घेराव घालू आंदोलन आमच्या वतीने करण्यात येणार आहे, असे लेखी निवेदन आज रोजी कृषी कार्यालयामध्ये आम्ही दिलेले आहे.